नवरात्रीत देवीच्या नैवेद्यामध्ये कडाकणीला मोठा मान असतो. आपल्याकडे सप्तमीला, अष्टमीला देवीला कडाकण्यांची माळ देखील घातली जाते. तर बऱ्याचदा कडाकणी करताना मऊ राहते, तेलकटही होऊन जाते. तर आज आपण इथे कडाकणी बनवणार आहोत. अतिशय कमी तेलकट, त्याच्यावरती बघा तेल अजिबात राहत नाही व ती खाताना बिस्किटा इतकीच कुरकुरीत होते आणि विशेष म्हणजे पंधरा ते वीस दिवस तरी अशीच कुरकुरीत राहते. तर मग ही कडाकणी कशी बनवली ते बघूया, पण त्याआधी साहित्य काय घेतले ते दाखवते. नमस्कार, सुनंदा होम कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी पाव किलोभर मैदा घेतलेला आहे. या वाटीत दीडशे ग्रॅम आणि या वाटीमध्ये शंभर ग्रॅम, एकूण मिळून पाव किलो. दीडशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे, मोठा असेल तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आणि हे अर्धी वाटी इतकं बेसन, पाव लिटरपेक्षा जरा कमी कोमट दूध घेतलेलं आहे. याच्याऐवजी पाणी घेतलं तरीही चालेल. सगळ्यात आधी पीठ भिजवून घेऊयात. तर इथे दीडशे ग्रॅमची एक वाटी आणि ही शंभर ग्रॅमची वाटी. कडाकणीमध्ये थोडं का होईना बेसन घातलंच जातं, म्हणून अर्धी वाटी बेसन आणि हा अर्धी वाटी इतका रवा. आता हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आता इथे तडका पॅन ठेवलेला आहे, तर एक दोन चमचे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. याच्याऐवजी रिफाईंड ऑइल, वनस्पती डालडा घेतला तरी चालेल, पण हे कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे ह्या पिठावर असं मोहन घालून द्यायचं आहे. कोणताही पदार्थ करताना तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन घातलं तर तो पदार्थ कुरकुरीत खुसखुशीत होतो. आता हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेते मोहन आणि चिमूटभर मीठ आणि ही एक चमचाभर बारीक कुटून घेतलेली वेलची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुपाचं मोहन घातलेलं आहे ते सगळ्या पिठाला चोळून चोळून व्यवस्थित घ्यायचं आहे. हे अशी पिठाची मूठ वळली गेली पाहिजे, हे बघा, म्हणजे आपलं तुपाचं मोहन पिठाला व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता याच्यामध्ये शेवटी पिठी साखर घालून देत आहे. इथे पिठी साखर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये विरघळून नाही घेतलेली आहे, अशी कोरडीच मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये हे दोनशे मिली इतकं दूध, कोमट दूध घेतलेलं आहे, तर ते थोडं थोडं करून पीठ भिजवून घेते, लागेल तसं परत मग घेता येईल. दूध इथे गरम जास्त घेतलं तर मग पिठी साखर आहे तर चिकट होऊन जाईल पीठ आपलं, म्हणून कोमट दूध घ्यायचं आहे आणि हे पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. रोजच्या पिठासारखं मऊसर न मळता असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे बघा, हे पीठ आपलं व्यवस्थित भिजवून झालेलं आहे आणि हे दोन तीन चमचे इतकं दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. आता याच्यावरती एखादा सुती कपडा किंवा एखादा रुमाल ओला करून ठेवला तरीही चालेल. अर्धा तासभर तरी हे पीठ व्यवस्थित भिजलं गेलं पाहिजे. आणि इथे अर्धा तास होऊन गेलेला आहे. तुम्हाला पीठ दाखवते मी, ओल्या रुमालामुळे छान पीठ भिजलं जातं. आता इथे एखादा चमचा दूध किंवा पाणी घेतलं तरीही चालेल, पण पिठी साखर आहे तर चिकट होऊन जाईल, म्हणून असं तेलावरच मळून घेऊया पीठ आपण.
पीठ व्यवस्थित मऊ करून घेतलं तर मग कडाकणी लाटताना साईडने कडा चिरल्या जात नाहीत. तर हे बघा, असं पीठ मी मऊ करून घेतलेलं आहे. तेल लावूनच पीठ मऊ करून घेतलेलं आहे. हे बघा, आता व्यवस्थित मऊ झालेलं आहे. आता लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत हे एवढ्या साईजमध्ये. तर अगदीच बारीक किंवा असे लहान नाही आहेत आणि जास्त मोठेही नाही आहेत, तर एवढ्या साईजमध्ये हे गोळे करून घेतले. तुम्हाला दाखवते मी. आता हे लाटून घेऊयात. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. गरम होईपर्यंत आपण कडाकण्या लाटून घेऊयात. तर इथे एक गोळा घेतलेला आहे, असा पिठामध्ये घोळवून आपण उडदाचे पापड जसे पातळ लाटून घेतो तर त्याच पद्धतीने इथे हे लाटून घ्यायचं आहे. आणि जमेल तेवढं पीठ कमी लावून घ्यायचं आहे, गरज असेल तेव्हाच पीठ लावायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल साईडच्या कडा बघा जास्त चिरल्या जात नाही. पीठ आपण जेवढं जास्त मऊ मळून घेऊ तेवढा कडाकणी लाटताना छान लाटली जाते. आता इथे बघा किती पातळ लाटून घेतलेले आहे मी. आणि हे जास्तीचं पीठ आहे ते अशा ओल्या रुमालाने काढून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना ती करपली जात नाही. आता जेवढे आपण गोळे केले होते सगळ्या कडाकण्या लाटून झालेल्या आहेत आणि ह्या एकाच ताटामध्ये एकावर एक ठेवल्या आहेत तरी चिकटत नाहीत अजिबात. आता तेलही गरम झालेलं आहे, आपण एक एक करून तळून घेऊयात. तर तेलामध्ये एक कडाकणी घालून घेतलेली आहे. तर इथे बघा अर्ध्या मिनिटाच्या आतच कडाकणी तळून होते. फार वेळ तळत बसायचं नाही, नाहीतर ती करपली जाते. लगेच आपण काढून ठेवूयात. म्हणजे एक कडाकणी तळताना एखादा मिनिट बी पुरेसा असतो. दुसरी घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, अर्ध्या मिनिटाच्या आत उलट करून घ्यायची आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने, म्हणजे एका मिनिटभराच्या आतमध्येच एक कडाकणी तळून होते. तर बघा इथे आपण एकाच वेळेला दोन्ही पण कडाकण्या घालून बघतोय. जरा हाताची स्पीड वाढवावी लागेल. तर तुम्हाला दिसत असेल इथे एक मिनिटभराच्या आतच कडाकणी तळून होते. ह्या अशा हलक्या रंगावर आल्या तर मग लगेच काढून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ राहिला की लगेच करपल्या जातात. तर मग इथे आपल्या सगळ्या कडाकण्या तळून झालेल्या आहेत. हे बघा. आणि आपण जे काही सामान घेतलं होतं, पाव किलोभर मैदा, पिठी साखर, हे सगळं मिळून अर्धा किलो झालं होतं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंचावन्न ते साठ इतक्या ह्या एकाच साईजमध्ये कडाकण्या तळून झालेल्या आहेत. बरं, इथे महत्त्वाच्या दोनच गोष्टी आहेत. तेलाचं किंवा तुपाचं मोहन हे व्यवस्थितच प्रमाणात पडलं गेलं पाहिजे. हे बघा, हाताला जरासुद्धा तेल लागत नाही. ते जर का जास्त झालं तर मग तेलकट होते कडाकणी, तेलामध्ये विरघळली जाऊ शकते. तुम्हाला एक कडाकणी तोडूनही दाखवते मी. हे बघा, अगदी बिस्किटा इतकीच कुरकुरी खुसखुशीत झालेली आहे. आता ह्या हलक्या गरम आहेत म्हणून अशा बुट्टीमध्ये थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये पंधरा ते वीस दिवस आरामात राहतात. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ती घरी नक्की करून बघा. Thank you.